नमस्कार, मराठी गृहिणी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अक्षय तृतीया या दिवशी कोणते दान द्यावे हे आपण आज पाहणार आहोत. या तिथीस केलेले दान, हवन आणि पितरांना उद्देशून जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय म्हणजेच अविनाशी आहे. म्हणून या दिवशी केलेल्या दानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी सामान्य वस्तू दान केल्यास पुण्यसंचय वाढतो. या दिवशी मातीचे माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावे. मुख्य म्हणजे अक्षय तृतीया या दिवसापासून माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात करतात, त्याने आरोग्य उत्तम राहते. या दिवशी गोरगरिबांना आंबे दान करावे. मुख्य म्हणजे आंबे खाण्यास सुरुवातच अक्षय तृतीया या दिवसापासून करतात, त्याने आरोग्य उत्तम राहते. या दिवशी मिठाई किंवा गोड पदार्थ गोरगरिबांना दान करावेत. या दिवशी वस्त्रे किंवा कापड गोरगरिबांना दान करावेत. या दिवशी विविध प्रकारची झाडांची रोपे खरेदी करून त्यांची आपल्या अंगणात किंवा एखाद्या मंदिराभोवती किंवा डोंगर माथ्यावर लागवड करावी व पुढे पूर्ण वर्षभर त्यांची निगा राखावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी कोणत्याही प्रकारचे कर्ज काढू नये, कारण ते देखील अक्षय टिकून राहते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडला शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी मराठी गृहिणी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.